नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण अतुल कुलकर्णी यांनी 15 ऑगस्ट 2024 रोजी सोलापूर ग्रामीण जिल्ह्याचा पोलीस अधीक्षक पदाचा पदभार स्वीकारल्यापासून ऑपरेशन परिवर्तन या मोहिमेअंतर्गत पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण अतुल कुलकर्णी, प्रीतम यावलकर अपर पोलीस अधीक्षक व संकेत देवळेकर उपविभागीय पोलीस अधिकारी सोलापूर ग्रामीण यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांनी ऑगस्ट 2024 ते मार्च 2025 या कालावधीत विशेष मोहीम राबवून पोलीस ठाण्याकडील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांच्यासह सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात चोरून अवैधरित्या चालणाऱ्या दारूच्या हातभट्ट्या व दारू विक्री करणाऱ्यांविरुद्ध छापा कारवाई केली आहे. चोरून अवैधरित्या देशी दारूच्या हातभट्ट्यांवर व दारू विक्री करणाऱ्यांविरुद्ध केलेल्या कारवाईत एकूण 1,35,32,420 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. यामध्ये 20,07,322 लिटर गूळ मिश्रित रसायन, हातभट्टी दारू, प्लास्टिक बॅरलमध्ये भरून ठेवलेली गावठी हातभट्टी दारू, हातभट्टी दारू तयार करण्याकरता लागणारे साहित्य तसेच अवैधरित्या दारूच्या हातभट्ट्या उद्ध्वस्त करून प्लास्टिकचे बॅरल जागीच फोडून त्यातील गूळ मिश्रित रसायन जागेवर नष्ट करण्यात आले. चोरून हातभट्टी दारूची विक्री करणारे यांच्याकडून 3285 लिटर हातभट्टी दारू आणि दारूची विक्री करणाऱ्यांकडून 638 देशी विदेशी दारूच्या बाटल्या हस्तगत करण्यात आल्या आहेत.